सतीश भोसलेने दोनशेहून अधिक वन्यजीव मारल्याचं सांगितलं जात आहे. त्यात हरिण आणि काळविटांचा देखील समावेश आहे. पोलिसांनी सतीश भोसलेच्या घरातून प्राण्यांची चरबी, सुकलेले मांस, हत्यारं आणि जाळ्या जप्त केल्या आहेत. सतीश भोसले मात्र अद्याप फरार आहे, पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. त्यात आता बिश्नोई गँगकडून सतीश भोसलेला धमकी देण्यात आली आहे. लॉरेन्स बिश्नोई नावाच्या एका फेसबुक अकाउंटवरून धमकी आली आहे. बिश्नोई नावाने एका अज्ञात व्यक्तीकडून हे फेसबुक अकाउंट तयार करण्यात आल्याची माहिती आहे. याच अकाउंटवरून खोक्याला धमकी देण्यात आली. या पोस्टमध्ये खोक्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. मी त्याला शिक्षा देईलच, पण तुम्हीही बीड पोलीस त्याला आत टाका. हरिण आमचं दैवत आहे, त्यामुळे खोक्या माफीच्या लायकीचा नाही, लवकरच जेलमध्ये टाका असं धमकीत म्हटलंय. आता खरंच कोणी बिश्नोई गँगच्या सदस्याने ही धमकी दिली आहे की कोणीतरी बिश्नोई नावाचा वापर केलाय ते अद्याप समोर आलेलं नाहीये. काळवीट हे बिश्नोई समाजात पवित्र मानलं जातं. देवासमान बिश्नोई समाज काळविटाला मानतो. सलमान खानने काळविटाची शिकार केल्यामुळे बिश्नोई गँगकडून सलमानला वारंवार धमक्याही दिल्या गेल्यात. आता सतीश भोसलेवरही हरिण काळवीट मारल्याचा आरोप आहे. त्याचा संबंध बिश्नोई गँगशी या धमकीतून जोडला जातोय. हा प्रकार समोर आल्यानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न सुरू झालेत. कारवाई करताना सतीश भोसलेच्या शिरूर येथील घराची आज वन विभागाने पोलिसांच्या मदतीने झाडाझडती घेतली. यात घरातून वन्य प्राणी पकडण्याचं वाघूर, प्राण्यांना पकडण्यासाठी लागणाऱ्या जाळ्या, सत्तूर, सुरी, कोयते आढळून आलेत. शिवाय डब्यामध्ये प्राण्यांची चरबी आढळून आली. त्याचबरोबर गांजाही आढळून आलाय. वाळलेलं मांस देखील आढळून आले. त्यामुळे संपूर्णच प्रकरण अधिकच गंभीर झाले. हे संपूर्ण मांस फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलंय. सतीश भोसलेचं घरही शासकीय जमिनीवर असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे आता सतीश भोसले चांगलाच अडकणार असं दिसतंय. सतीश भोसलेच्या घरात चरबी आणि सुकवलेलं मांस आढळून आल्याने प्राण्यांची तस्करी केली जात असल्याचा देखील संशय व्यक्त केलाय. त्यामुळे त्याच्यावर वन्यजीव कायद्याप्रमाणे आणि प्राण्यांची तस्करी केल्याच्या आरोपाखाली देखील कारवाई केली जाऊ शकते. पैशांमध्ये आणि सोन्यांमध्ये खेळणाऱ्या सतीश भोसलेकडे इतका पैसा आला कुठून हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पोलीस तपासात आणखीन काही गोष्टी समोर येऊ शकतात असं बोललं जात आहे. सतीश भोसलेचे अनेक प्रताप आता समोर येत आहेत. तो सध्या फरार आहे. त्याच्या विरोधात बावी ग्रामस्थ आक्रमक झालेत. गंभीर आरोप केले जात आहेत. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याने सुरेश धस यांच्याकडेही बोट दाखवलं जात आहे. त्याचेच पडसाद म्हणून उद्या शिरूर तालुका बंदची हाक देखील देण्यात आली. आता याला राजकीय वळण मिळतं का? सतीश भोसलेला पोलीस कधी पकडतात आणि एकूणच ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यात कोणाचा संबंध आहे का, या सगळ्या गोष्टी पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. त्यामुळे सतीश भोसले प्रकरण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. सतीश भोसलेला राजकीय वरदहस्त आहे का? पोलिसांनी देखील त्याला मदत केली आहे का? त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.